निर्भीडपणे विनोद मांडण्याची अहमामिका नव्हती. आज असं झालेलं आहे की कुठ काहीही विषय द्या पण प्रसिद्धी द्या, पण त्याच्यामध्ये छोटीशी सर्कस होऊन बसली आयुष्यांची. आपल्या डोळ्यासमोर आपण बघतोय की त्यांची कार्टून्स झालेली आहेत, आपल्याला तिथे कुठेतरी झळकून जायचं असतं आणि त्यामुळे आपण हातघाईला आल्यासारखे काहीतरी वागत राहतो. त्याच कामासाठी सिनेमा आणि नाटक असल्यावर वेगळे नियम आहेत आणि त्याच कामासाठी एका वेगळ्या मीडियासाठी नियम नाहीत.
सोशल मीडियावर जसं विनोदाचा उल्लेख झाला, सोशल मीडियावर आज जे स्टँडअप म्हणा किंवा <clears throat> group स्टॉक्समध्ये जे काही शोज होतात, मग ते शूट करून प्रायव्हेट चॅनल थ्रू तिकीट काढून तुम्ही ते बघा, नंतर ते पब्लिकली जाते. हे जे सगळं वातावरण त्यानिमित्ताने जे पेटलेलं रान आहे, त्या त्याबाबत तुमचं नेमकं काय निरीक्षण आहे?
मला असं वाटतं की ह्या गप्पा मित्रामित्रांमध्ये होत नव्हत्या का, तर कदाचित हे जोक होत असतील. जे घडलेत ते अतिशय निंदनीय आहे, कारण ते आपल्या मनात यायला लागलं तर मग आपल्या भावविश्वालाच अर्थ नाही आहे असं मला वाटतं. पण विनोद घडत होते, पण ते विनोद त्या चार मुलांपुरते होते. ते म्हणजे त्या त्यात हा भाव नव्हता की हा विनोद मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायचा आहे. निर्भीडपणे विनोद मांडण्याची अहमामिका नव्हती. आज असं झालेलं आहे की कुठ काहीही विषय द्या पण प्रसिद्धी द्या, तो विनोद असू दे, ते माझ्या आयुष्यातलं दुःख असू दे, कुठल्याही गोष्टींनी जर मी एनकॅश करू शकणार असेल असेल माझी भावना आणि माझं अस्तित्व, तर ब्रिंग it on. याची मला कुठेतरी भीती वाटते, कारण यात म्हणजे मी नाव नाही घेऊ शकणार किंवा कदाचित मुलाखत घेत झाल्यानंतर मी नाव घेईन, पण त्याच्यामध्ये छोटीशी सर्कस होऊन बसली आयुष्यांची. आपल्या डोळ्यासमोर आपण बघतोय की त्यांची कार्टून्स झालेली आहेत आणि त्यांना आता अजून अधिकाधिक विषय निर्माण करण्यापलीकडे पर्यायच नाही आहे, कारण ते त्यांचं उत्पन्न मिळवण्याचं साधन आहे आणि प्रसिद्धीच्या झोतात राहण्याचं साधन आहे. हाच व्यवसाय म्हणून निवडला असेल तर देव त्यांचं भलं करो, कारण त्यांना त्यांची खूप दमछाक होणार आहे प्रसिद्धीचे विषय शोधता शोधता. पण त्या पली त्या म्हणजे बरोबर रिवाइंड करून जर आपण आपल्या आयुष्यापाशी आलो आणि आपण याकडे पाहिलं की कलाकारांकडे एक फार चांगली अभिनय करण्याची क्षमता असते आणि त्यांनी तीच सगळी हुशारी एखादा रोल करण्यामध्ये खर्च केली तर फार बरं होईल. आपल्या नकळत आपल्या आयुष्याचा आपण रोल करतोय, ते धोकादायक वाटतं मला की ते आपण नसतोही, पण आपल्याला त्या क्षणी तिथे हशा पिकवायचा असतो, आपल्याला तिथे कुठेतरी झळकून जायचं असतं आणि त्यामुळे आपण हातघाईला आल्यासारखे काहीतरी वागत राहतो. ह्यापासून स्वतःला थांबवण्याची नितांत गरज आहे. आणि आपल्याकडे आपल्याला वाचवणारे फार महत्त्वाचे लोक आहेत, ते म्हणजे चांगले लेखक. तर चार लेखकांशी मैत्री केली पाहिजे, कारण आत्ता काय झालंय, जोक सांगणारा लेखक होतो, त्यामुळे लेखकाची काय म्हणतो आपण, म्हणजे माझा माझं असं म्हणणं आहे की पाणचट झालाय लेखक, त्याला काही अर्थच उरलेला नाही आहे. कारण लेखका तुला सुचतंय, तुझ्यापेक्षा मला जास्त सुचतंय, तू तिथपर्यंत उडी, मी मी तुझ्या पुढे उडी मारीन. तर मला हे कळलं पाहिजे की मी अभिनेत्री आहे, मी लेखक नाही. म्हणजे त्या त्या विषयाची मला लिहायला आवडतं हा भाग आला एकदा, पण लेखकाचं आपण पाणी घालतोय, लेखक असणं या संकल्पनेला आणि लेखकाच्या व्यवसायाला. तर कुठेतरी या सगळ्याला थांबवून जेव्हा लेखक लिहितो, मला आजही आठवतं की एकदा मला फार चांगल्या लेखक दिग्दर्शकांबरोबर काम करायला मिळालं. दिल्लीत आपलं इफी चालू होतं, माझं माझ्या आयुष्यातलं पहिलं इफी, दिल्लीचा पहिला प्रवास. आणि गिरीश अंकलना आम्ही, मी आणि संदेश होतो, आणि तुम्ही लेखनाकडे कसं बघता आणि तुम्ही अज परत आपणच लिहिलेलं परत एकदा लिहिता का? तर तेव्हा गिरीश कर्नाडांनी असं सांगितलं होतं की मी माझ्या संहितेचे सात सात आठ आठ ड्राफ्ट करतो आणि मग मला वाटतं की ते माझ्या हातनं लिहून झालंय. हे सांगण्याची धमक लेखक असलेल्या माणसाकडे होती. आणि आज आपण एका श्वासात सुचलेलं वाक्य म्हणून टाकतो आणि आपण कॉन्टेंट क्रिएटर होतो आणि आपल्याला असं वाटतं सो what, तर सो नथिंग. म्हणजे कुणाचीच काही त्याला कुणाचा आक्षेप नसावा, कारण या क्षेत्राला सेन्सॉर नाही आहे. पण हीच ती भूमी आहे जिथे लेखकांनी स्वतःच्या अनुभवांना, स्वतःच्या शब्दांना इतकं महत्त्व दिलंय, त्याला तपासलंय, त्याला इतक्या चाळण्यांमधून काढून मग ती वाक्य बनवलेली आहेत. आपल्याला आपल्या ओळखीचे जे लेखक आहेत, मला तेंडुलकरांची कुठलीच मुलाखत अशी आठवत नाही की काय नाही मी उठलो आणि मग मी लिहिलं आणि मग तेच स्क्रिप्ट झालं. त्यांचा केवढा अभ्यास असेल त्या पात्रांचा, त्यांच्या मनात किती ते घोळलं असेल आणि मग ते कागदावर उतरलं आणि मग त्यांनी दिग्दर्शकाशी चर्चा केली, त्यांना कलाकारांनी दोन प्रश्न विचारले. आणि म्हणून आज आपण आपल्या नाटकांमध्ये तेंडुलकरांनी, आळेकरांनी, एलकुंचवारांनी लिहिलेले पॉज आहेत, त्या विरामांना आपण गम गांभीर्याने घेतो. पण ही जर आपण म्हणजे विचारच नको करायला आणि सुचलेलं बोलत राहू तर मग ते प्रसंगनाट्य दर्शन झालं. आणि प्रसंगनाट्य दर्शक दर्शनाला दुर्दैवाने मला माझ्या शाळेत होतंय की विषय आहे नळावरचं भांडण, विषय आहे शाळेला उशीर झाला, की मग प्रत्येक शाळा दहा दहा मिनिटाचं काहीतरी स्किट तयार करून येणार, मग तेच झालं ना. आणि मग त्याच्या सेन्सॉरला कुठं शोधायचं? आणि मग सिनेमांच्या अनेक दृश्यांना आणि गाण्यांना जी कात्री लागतीये ह्याचं तारतम्यच राहत नाही. याचा आपण फार गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे.
या सगळ्या प्रकरणावरून या विश्वातही सेन्सॉर किंवा बंधनं येतील असं तुला वाटतं का? आणि त्याच्या पर्याय म्हणजे ती यावीत असं तुला वाटतं?
मला स्वतःला असं वाटतं की एकच न्याय असावा ना. म्हणजे मला हे कळत नाही की मुंबईत मी राईट हँड ड्रायव्हिंग करणार, मग दिल्लीला घेण्या गेल्यावर लेफ्ट हँड ड्रायव्हिंग करायचं आणि मग आणि कुठे गेल्यावर टप्पावर बसून ड्रायव्हिंग करायचं, असं कसं चालेल?
हं.
हा जर एकच देश आहे तर एक म्हणजे एकसंगती एखाद्या गोष्टीला असावी, मग पळवाटा आपण शोधतच राहणार. तर ही जर आपली इंडस्ट्री आहे याचा अर्थ आपण रेव्हेन्यू जनरेट करतोय, ह्याचा अर्थ या कामामधून काही माणसांना पैसे मिळत आहेत, म्हणजे काम मिळतंय, पैसेपेक्षाही काम मिळतंय. त्याच कामासाठी सिनेमा आणि नाटक असल्यावर वेगळे नियम आहेत आणि त्याच कामासाठी एका वेगळ्या मीडियासाठी नियम नाहीत. हे मला समजत नाही, कारण हे अजून माझा तेवढा अभ्यास नाही आहे. पण मला खरंच असं वाटतं की नियम जर आहेत तर ते सर्वांना लागू असावेत. आणि आज आपण असं नाही म्हणत तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात ना, मग तुम्ही रॉंग साईडनी गाडी चालवली तरी चालेल, असं नाही आहे. ज्येष्ठ नागरिक असले तरी त्यांना वाहतुकीचे नियम पाळावेच लागतात. तसंच जर आपल्या क्षेत्रामध्ये क्रिएटिव्हिटीमध्ये पण समान नियम असतील तर सोपं जाईल. आणि नियमांच्या पलीकडे असते क्रिएटिव्हिटी असं मला वाटतं, की आप आपल्याला जी काहीतरी गोष्ट सांगायची आहे ती सांगताना जर आपल्यावर बंधनं येणार असतील काही लोकांना तर त्यांना अन्यायच वाटत राहील की अरे म्हणजे मग मी सिनेमा करूच नको का, मग बरं आहे ना, काही इथे करत बसू आपण, एडिटिंगची चिंता नाही, भरपूर एपिसोड करता येतात. तर ह्याचा विचार होणं गरजेचं आहे.